amravati जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या घटनेबद्दल माहिती घेणार आहोत. maharashtra तील भाजपचे उपाध्यक्ष आणि amravati जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रवीराज देशमुख यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने त्यांनी कौंडण्यपूर येथील वर्धा नदीच्या कॉरिडॉरच्या कामाबद्दल एका महत्त्वाचा संकल्प घेतला आहे. यासह आगामी निवडणुकीत भाजपचा झेंडा फडकवण्याचा त्यांचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
amravati जिल्ह्याच्या राजकारणात आपल्या कामामुळे नेहमीच अग्रेसर असलेले व्यक्तिमत्व भाजपा जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रवीराज देशमुख यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झालाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध रोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिराचा समावेश होता. या रक्तदान शिबिरात शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. रवीराज देशमुख यांना शुभेच्छा देण्याकरिता कौंडण्यपूर येथे कार्यकर्ते आणि समर्थकांचा मोठा जनसमुदाय उसळला होता.
आपण प्रवास जो आपल्या आधी त्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला की बसून पाहूया. अशा यशाच्या वाटेचे मानकरी म्हणजे माननीय श्री रवी.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रवासाचे मानकरी माननीय रवीराज देशमुख थोड्या वेळात आपले अर्घ्य सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या
टप्प्या पहिल्यांदा घेऊया. सर्व त्यानंतर महिला चॅम्पियन
अनिताताई तिखिळे यांनी सुद्धा मंचावर, मी त्यांना आमंत्रित करते, निमंत्रित करते. प्लीज त्यांनी मंचावर येऊन मंचाची शोभा वाढवावी. प्लीज मॅडम.
आपण माननीय श्री रविराज दादा हिम्मतराव देशमुख, जिल्हाध्यक्ष भाजपा amravati
अनिताताई तिखिळे यांनी मंचावर यायचं आहे.
आहे.
गारला, चंदा देवरावजी निटरके नरोटा, गौरी गौरव वाटोळा सुकेश्वर वाटोळा बुद्रुक आणि जयंती विनायक खवले शिरणगाव यांनी सर्वांनी मंच.
कृपया प्रचंड सामर्थ्य अशा या प्रतिभेने आपल्या कौशल्याचा वापर कोणत्याही क्षेत्रात.
सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या पुष्ट मोहक व्यक्तिमत्वाचे धनी धन्वंतरी माननीय रवी.
या ठिकाणी दादांना गाण्याच्या स्वरूपातून शुभेच्छा देतोय.
ती दोन मिनिटाचं भाषण करणार आहे, ती उपस्थित आहे. ती डी एम एल टी हा कोर्स करत आहे आणि ती आपल्यासमोर आता तिचं मत व्यक्त
प्रेरणादायी नेतृत्वाच्या मार्गावर चालत.
सुद्धा आदरणीय रविराज दादांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. त्यांचे सुद्धा मनापासून महाराज संस्थान राष्ट्रीय गाडगेबाबा भवानी मंदिर संस्थान गाडगेनगर amravati, श्री आदेश्वर महाराज देवस्थान धामंत्री या सर्व अंबा माता की.
खंडेश्वर, अर्चना सचिन वानखडे, ममता प्रमोद ठाकूर गारला, चंदा देवरावजी निपत्ते दरोडा, गौरी गौरव वाटोळा शुक्लेश्वर वाटोळा बुद्रुक आणि जयंती विनायक खवले शिरंगाव यांनी सर्वांनी मंचावर यायचं आहे विशेष सन्मान आणि सत्कार स्वीकारण्यासाठी.
हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून ओळख असलेल्या रवीराज देशमुख यांनी लोकसभा आणि vidhansbha निवडणुकीत तिवसा मतदारसंघात भाजपाकरिता मोठं योगदान दिलं आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विशेषतः जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भाजपचे कमळ फुलवण्याकरिता रवीराज देशमुख यांना समर्थकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित मान्यवर आणि चाहत्यांनी त्यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या.
दिवसा आज रवीराजजी देशमुख यांचा आज वाढदिवस साजरा करीत आहोत. या वाढदिवसानिमित्त त्यांनी या ठिकाणी भव्य असे महाशिबिर आयोजित केले आहे. या शिबिराचा या विभागातल्या तिवसा मतदारसंघातल्या जनतेने खूप मोठ्या प्रमाणात सहकार सहकार सहकार्य केलं आणि असेच या ठिकाणी रविराजजी वाढदिवसानिमित्त जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद वाढत असल्यामुळे त्यांची या ठिकाणी नाव यशस्वी करत असतात.
खरोखरच कोण दिवस येई कसा कोण जाणतो, तो दिवस आज अंबिका मातेपाशी माननीय रवीराज देशमुख यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांनी वाढदिवस जो साजरा केला, ज्यांना चष्मे नाही, ज्यांचं ऑपरेशन असेल त्यांची सगळी सुविधा करून रवीराज देशमुखनी याच्या अगोदरही बरेचसे कार्यक्रम राबवले, परंतु या वाढदिवसानिमित्त जे कार्यक्रम राब राबवला त्यांनी शालेय शिक्षणामध्ये का घेऊन आज आपलं जीवन पूर्ण संघटनेमय केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे ते आज सध्या जिल्हा अध्यक्ष आहे. त्यांनी सेवेचा सगळ्यात लाभ घेतलेला आहे आणि ते घेऊनसुद्धा राहिलेले आहे. त्यांना ईश्वरचरणी मी अशी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज आमचे मित्र भारतीय जनता पार्टी amravati ग्रामीणचे अध्यक्ष रवीराजजी देशमुख यांचा वाढदिवस आहे. त्या प्रित्यर्थ मी इथे कौंडण्यपूरला पाविन पावनभूमीमध्ये त्यांचा वाढदिवस होत आहे, त्याबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्यांना त्यांच्या त्यांच्या मनात जे आहे त्यांची इच्छा सर्व पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण ते जनसामान्यातलं नेतृत्व आहे. मी त्यांना पाहतो आहे जवळपास पंधरा वर्षापासून. तर या पाच वर्षामध्ये त्यांनी ज्या या तिवसा मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे, अ, अनेक कॅम्प आयोजित केलेले आहे, अनेक अ, दुई दीन दुबळ्या गरीब लोकांचा त्यांनी मदत करत आहे. शेतकऱ्यांसाठी खास, अ, त्यांनी शंकरपट, अ, तीन वर्षापासून आयोजित करत आहे. असे आमचे रविभाऊ यांना अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आणि भविष्यात त्यांना चांगलं यश संपादित हो या रुक्मिणी मातेचरणी मी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
माझी प्रतिक्रिया म्हणजे मला रविराज भाऊच्या नेतृत्वात <clears throat> त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते इतकं आकर्षक आहे आणि त्यांचं जे बोलणं आहे ते कोणत्याही कार्यकर्त्याशी, मी मोठमोठ्या नेत्यांसोबत वावरलो आहे पण त्यांच्यासारखं बोल बोलणारा, कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणारा मला कोणी दिसला नाही आणि भारतीय जनता पक्षात त्यांच्यामुळं मी आलेलो आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आज अ, आमचे amravati चे जिल्हा अध्यक्ष, ग्रामीण अध्यक्ष अ, या नात्याने आम्हाला खूप आनंद झाला आणि भाऊचा वाढदिवस असल्यामुळं आम्ही इथे सर्वजण कौंडण्यपूरला सर्वजण जमलेलो आहोत. आणि भाऊचं कौतुक म्हटलं तर अ, असं आहे की शेतकऱ्यांना जे न्याय भेटायचा होता तो शेतकऱ्यांपर्यंत पोचले आणि प्रत्येक अ, रुग्ण म्हटलं तर रुग्णाची सेवा भरपूर भाऊनी आतापर्यंत केली आणि ते करतच आहे. त्या गोष्टीचा खूप आम्हाला आम आनंद आहे. आणि आज खूप मस्त अ, रक्तदान शिबिर होत आहे आणि चष्मे वाटप, मेडिसिन, ज्या काही भाऊनी शिबिरमध्ये नियोजन केलं आहे ते खूप अ, आ, खूप छान झालं आहे.
वाढदिवसानिमित्त आयोजित रोगनिदान शिबिरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, एम डी मेडिसिन आणि चर्मरोग तज्ज्ञ अशा विविध शल्यचिकित्सकांना बोलवण्यात आले होते. तिवसा मतदारसंघातील ग्रामीण जनतेने या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय. शालिनीताई नेगी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर तसेच doctor Babasaheb Ambedkar super speciality hospital यांच्या आरोग्य तपासणी टीमनेही यामध्ये सहभाग घेतला होता. याशिवाय जहांगीरपूर हनुमान मंदिराच्या संस्थानांकडनं रवीराज देशमुख यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वाढदिवसाचा केक कापण्याचा सोहळा कौंडण्यपूर येथील वर्धा नदीमध्ये बोटिंग करत कुटुंब आणि कार्यकर्त्यांमध्ये साजरा करण्यात आला.
तिकून आल्यानंतर कापताना घे दादा, तिकून आल्यानंतर केक कापणार या ना इकडे, ते यांना जाऊ द्या.
हा माझा वाढदिवस पंचावन्नवरून छप्पनावा वाढदिवस पहिल्यांदाच मी कौंडण्यपूरमध्ये करत आहे. सातत्यानं जनतेच्या आरोग्याच्या सेवेत आम्ही राहत आलेलो आहोत. लाखो लोकांना आरोग्याची सेवा दिली आणि त्याचबरोबर जवळपास सदोतीस हजार चष्म्यांचं सुद्धा आम्ही आतापर्यंत वाटप केलं. की आरोग्य ही संपत्ती, आरोग्य चांगलं असेल तर माणूस जीवनात काही करू शकतोय. आणि आमचा यावेळेसचा विषय होता की खऱ्या अर्थानं आपला या भाग आणि आपला amravati जिल्हा, मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर amravati जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी मला पहिला प्रश्न विचारला की रविराज, या amravati जिल्ह्यात काय करायला पाहिजे प्राधान्याने? मी म्हटलं साहेब, आपल्याला amravati जिल्ह्यात कौंडण्यपूर हे कॉरिडॉर करायला पाहिजे. कौंडण्यपूर पहिलं आपलं मिशन असलं पाहिजे. त्याचबरोबर पर्यटनाच्या दृष्टीनं चिखलदरा जिथे आता लवकरच स्काय वॉक होतोय ते आपण केलं पाहिजे. आणि या दोन भागाचा विकास केला तर खऱ्या अर्थाने आपल्या amravati जिल्ह्यात सुखसमृद्धी येईल आणि आपल्या amravati जिल्ह्याचं चित्र बदलेल.
तरी होती रवीराज देशमुख यांच्या वाढदिवस सोहळ्याची आणि त्यांच्या आगामी राजकीय संकल्पांची सविस्तर माहिती. कौंडण्यपूर येथील वर्धा नदी कॉरिडॉरचा संकल्प असो किंवा आगामी निवडणुकीत भाजपचा विजय असो, रवीराज देशमुख यांनी दोन्ही आघाड्यांवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांच्या या प्रयत्नांना कितपत यश मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.